जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंधवलेकर महाराज प्रवचन बारा ऑगस्ट शांती परमात्मा स्मरणाने मिळते बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते नवविधा भक्तीत जशी श्रवण ही पहिली भक्ती ततच अनेक संत लक्षणात शांती हे पहिले लक्षण आहे वास्तविक संतांची लक्षणे सांगता येणे कठीण तरी पण असे म्हणता येईल की शांती हे संतांचे मुख्य लक्षण आहे पृथ्वी ही क्षमा शांतीरूप आहे त्याचप्रमाणे संत असतात शांती ही ढळायला बाहेरची परिस्थिती कारण नसून अंतस्थिती हीच कारण आहे जिथे स्वार्थ तिथे अशांती भगवंताहून मी निराळा अशी जिथे दैत्य भावना तिथे खरी शांती नाही अनन्यतेने शांती प्राप्त होते आणि तीच परमार्थाचा पाया पैसा आहे पैसा आणि लौकिक ही अशाश्वत आहेत त्यांच्यात चित्त ठेवल्याने अशांतीच येणार शांती बिघडायला दोन कारणे आहेत एक गत गोष्टींचा शोक आणि दुसरे म्हणजे पुढची चिंता आपल्या बाबतीत घडणारे मागले आणि पुढचे हे दोन्ही ईश्वराधीन आहेत अशी दृढ समजूत झाली तर शांती बिघडणार नाही आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सदाचरण सदाचरण नसेल तर शांती काही कधीही येणार नाही पश्चाताप करण्याची पाळी येईल म्हणून प्रत्येक कर्म भगवंताच्या साक्षीने करावे भगवंताला साक्षी ठेवून कर्म केले तर हातून दुष्कर्म होणार नाही सदाचरण हा परमार्थाचा पाया आहे आपली शांती परिस्थितीवर अवलंबून नसावी एका साधूला कोणीतरी शेतात झाडाखाली आणून ठेवले तो तिथे स्वस्थ बसून नामस्मरण करीत असे तिथे लोक त्याच्या दर्शनाला येऊ लागले लोकांची ये जा वाढल्यामुळे त्या शेताच्या मालकाला त्रास वाटू लागला म्हणून त्याने त्या साधूला उचलून दुसरीकडे ठेवले साधूची शांती पूर्वीच्या स्थळी होती तशीच दुसऱ्या ठिकाणीही कायम होती शेतमालकाला आश्चर्य वाटले ज्याचे मन शांत आणि चिंता रहित असते त्याला कुठेही ठेवा तो शांतच राहणार म्हणून भगवंतावर विश्वास ठेवून स्वस्थ बसावे त्याच्यावर भार घालून प्रपंच करावा करते पण आपल्याकडे घेऊ नये कर्तृत्व भाव ठेवावा अशाने शांती येईल जग राम आहे ही भावना दृढ झाली तर शांती येईल एकनाथाची शांती अघात होती नाथांसारखी शांती यायला परम भाग्य पाहिजे राजे रजवाडे आले आणि गेले पण ज्ञानेश्वराचे नाव टिकेल कारण ते शांतीची मूर्ती होते ही शांती काय केले असताना मिळेल भगवंत स्मरणा वाचून अन्य उपायाने ती साधणार नाही जे जे घडते ते ते इच्छेने घडते ही दृढ भावना असणे हेच शांतीचे लक्षण आहे कर्तृत्वाभिमान शांतीच्या आड येतो विद्या वैभव कला संपत्ती आणि संतती याने शांती येतेच असे नाही निरपेक्षता हे शांतीचे मूळ आहे मनाविरुद्ध गोष्ट घडल्यानंतर लगेच भगवंताची आठवण करावी म्हणजे आपोआप शांती येईल मनातली शांती कायम ठेवून रागवता येते तसे केल्यास हातून प्रमाद घडत नाही बोधवाक्य शांती परमात्म स्मरणाने मिळते ते स्मरण अखंड ठेवावे आणि खुशाल प्रपंच करावा प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया अकरा वेळा श्रीराम जय जय राम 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 श्री राम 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 जय जय राम श्री श्रीरामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद